पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक चॅनलवरती आपले पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत. आजच्या चिंतनाचा श्लोक आहे, नसे अंतरी काम करी विकारी, उदासीन जो तापसी ब्रह्मचारी, निवाला मनी लेश नाही तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. श्रीराम. मंडळी, याही श्लोकामधून सर्वोत्तमाचा दास म्हणजे भगवंताचा दास म्हणजेच भगवत भक्त कसा असतो किंवा भगवत भक्ताच्या ठिकाणी कोणती लक्षणं असणं आवश्यक आहे तेव्हा त्याला भगवत भक्त ही अवस्था प्राप्त होते, याचं चिंतन समर्थांनी केलेलं आहे. मागील अनेक दोन चार श्लोकापासून आपण भक्तांची लक्षणं या श्लोकामधून पाहतो. मागील श्लोकामध्ये समर्थांनी फार मोठं ज-, बोलण्यासारखा चालत आहे, अनेकी सदा एक देवासी पाहे, अशा प्रकारची लक्षणं सांगितलेली आहेत. या श्लोकामध्ये समर्थ पुढे म्हणतात की नसे अंतरी काम करी विकारी. भक्ताच्या स-, अनेक लक्षणापैकी एक महत्त्वाचं लक्षण आहे की भक्त हा निष्काम असायला पाहिजे. निष्काम म्हणजे काय? निष्काम या शब्दाचा अर्थ कोणत्याही प्रकारचा काम अंतःकरणामध्ये नसावा. मराठी बोलीभाषेमध्ये काम या शब्दाचा आपण व्यवहारात अर्थ वापरतो तो वेगळा, की मला हे काम करायचं आहे, मला ते काम करायचं आहे. इथं शास्त्रामध्ये काम या शब्दाचा अर्थ आहे इच्छा. मनामध्ये भगवत भक्ती करत असताना कोणतीही इच्छा नसावी, मन निरीच्छा असावं. त्यालाच भगवद्गीतेमध्ये निरपेक्ष म्हटलेलं आहे, अनपेक्ष भागवतामध्ये म्हटलेलं आहे. शब्द वेगवेगळे आहेत, त्या शब्दांचा अर्थ तो एकच आहे की इच्छा नसणे, निरीच्छ मन असणे हे भक्तीचं पहिलं महत्त्वाचं लक्षण आहे. कारण का, भगवंताला आवडणारी जर भक्ती कोणती असेल तर निरीच्छ भक्ती आवडते. कोणत्याही प्रकारची कामना भगवंताकडून न करता केली जाणारी भक्ती त्याला निष्काम भक्ती म्हणतात. तुकाराम महाराज म्हणतात की निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास, पाहू नये वास अनेकांची. निष्काम आणि निश्चळ ह्या भगवत भक्तीच्या असणाऱ्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर निष्काम म्हणजे कोणतीही अपेक्षा न करता केली जाणारी भक्ती, आणि अशी भक्ती करणारे फक्त संत होऊन गेले.
भगवंताची भक्ती करणारे खूप झाले, भक्त खूप झाले, परंतु काही सकाम भक्ती करणारे होऊन गेले. म्हणजे अमुक एक मनातली इच्छा पूर्ण व्हावी, अमुक एक मिळावं, अमुक एक देवाने माझं काम करावं, अशा भावना मनामध्ये ठेवून भक्ती करणं त्याला सकाम भक्ती म्हणतात. तो भक्तीचा असणारा कमी प्रतीचा असणारा दर्जा आहे. आणि निष्काम भक्ती ही उच्च कोटीची भक्ती सांगितलेली आहे. म्हणून समर्थ म्हणतात, नसे अंतरी काम. काम म्हणजे कोणत्याही प्रकारची इच्छा मनामध्ये नसणं पाहिजे, नसली पाहिजे. कारण का, तो असणारा जो काम आहे तो अनेक विकारांना जन्म देतो. अनेक विकार या काम या विकारापासून निर्माण होतात. अनेक विकार म्हणजे कोणते पुढं आपल्याला माहिती आहे की लोभ, मद, मत्सर, दंभ, अहंकार हे सगळे विकार जे निर्माण होतात ह्या कामापासून निर्माण होतात. म्हणजे कसं, काम म्हणजे एखाद्या मनातली इच्छा, ती इच्छा पूर्ण झाली तर त्या ठिकाणी लोभ निर्माण होतो. म्हणजे एक गोष्ट मिळाली तर अजून परत काहीतरी मिळावं, अजून परत काहीतरी मिळावं, याला जो म्हणतात तो लोभ म्हणतात. तो लोभ निर्माण होतो. मोह निर्माण होतो. मोह म्हणजे कसा, एखाद्यानं समजा मला मूल व्हावं, मी अमुक देवाच्या एक पाच वाऱ्या करतो अशा प्रकारची इच्छा बोलला, त्याच्या कृपेनं मूल झालं तर तो मुलामध्ये इतका अडकतो, इतका अडकतो की दे-, ज्या देवाने ते मूल दिलं त्या देवालाच विसरून जातो. मोह हे माणसाला अडकून टाकणारी असणारी गोष्ट आहे. त्या मोहाच्या पाशामध्ये एकदा मनुष्य अडकला की त्याला दुसरं काही सुचत नाही. मग तो स्त्रीच्या मोहामध्ये अडकतोय, अडकू द्या, मुलाच्या मोहामध्ये अडकू द्या, धनाच्या मोहामध्ये अडकू द्या किंवा सत्तेच्या मोहामध्ये अडकू द्या, कोणत्याही मोहामध्ये मनुष्य गुरफटला की ज्ञानोबाराय त्याला उदाहरण देतात की भुंगा जो असतो तो एकदा कमळाच्या पाकळीमध्ये जर अडकला तर तो कमळाची पाकळी फोडून बाहेर येत नाही, तिथंच प्राण देतो, तो गुदमरून मरतो त्या कमळामध्ये, परंतु कमळाची पाकळी चिरून तो बाहेर येऊ शकत नाही. ज्ञानोबाराय प्रश्न विचारतात, असं का घडतं बाबा? जो भुंगा सागवानासारखी असणारी टणक लाकडं, कडक कठीण लाकडं तो पोखरतो, एवढी ताकद त्याच्या चोचीमध्ये आहे, तोच भुंगा कमळाची पाकळी का कुरतडू शकत नाही, का फाडत नाही, स्वतःची सुटका का करून घेत नाही? तर त्याचं कारण आहे मोह. त्या कमलाच्या मोहामध्ये इतका अडकतो की तिथं मरतो, पण त्यातून बाहेर पडायचा विचार करत नाही. तीच अवस्था जीवाची आहे. म्हणून मोह अतिशय वाईट आहे, जीवाला घात करणारा असणारा मोह आहे. तो मोह देखील काम या विकारापासूनच निर्माण होतो. आणि क्रोध आपल्याला माहिती आहे, मनातली इच्छा पूर्ण नाही झाली की निर्माण होते ती भावना म्हणजे क्रोध. म्हणजे या सर्वांचं उपस्थित स्थान जे आहे हा कामच आहे.
तोच पहिल्यांदा अंतःकरणात जर नाही ठेवला तर बाकीच्या विकारांच्या उत्पत्तीला मूळ शिल्लकच राहत नाही. म्हणून भक्तीमध्ये पहिल्यांदा काम हा त्या ठिकाणी नष्ट करायला पाहिजे. आणि मग पुढं समर्थ म्हणतात त्या विकारांची उत्पत्ती न झाल्यामुळं तो जो भक्त असतो तो कसा असतो? उदासीन असतो. उदासीन. उदासीन या शब्दाचा अर्थ काय? आपण मराठी बोलीमध्ये उदासीन या शब्दाचा अर्थ, उदास या शब्दाचा अर्थ नाराज, नर्वस असा घेतो. काय उदासवाना बसलाय असं आपण म्हणतो एखाद्याला. शास्त्रामध्ये उदास या शब्दाचा अर्थ आहे कोणत्याही प्रकारची एखाद्या गोष्टीबद्दल भावना अंतःकरणामध्ये नसणं, त्याला उदास असं म्हणतात. मागे हा विषय येऊन गेलेला आहे एकदा की कुठलीही प्रकारची भावना कशामध्ये न गुंतणं ह्याला उदास म्हणतात. मागे विषय झाला की पक्षी अंगणी उतरती ते का गुंतून राहती. ज्याप्रमाणे अंगणामध्ये पक्षी दाना खाण्याकरता, चारा खाण्याकरता उतरतात, ते त्या अंगणामध्ये अडकून तिथं अडकून राहत नाहीत, उदास असतात. वस्ती कर वस्ती आला, प्रातःकाळी उठून गेला, ही जी उदासीनतेची भावना आहे. पारता जोया देहा पारता देहावरी जोया उदास आयुष्या परी का उकिता जैसा बिडारी बैसल असे ज्ञानोबाराय म्हणतात. या पद्धतीनं उदासपणाची असणारी भावना ही त्या भक्ताच्या ठिकाणी असते. आणि उदासीनतेमध्ये कोणत्याही दुःखाचा लवलेश नसतो. मनुष्य दुःखी होत नाही उदासीन असेल तर. म्हणून जगातल्या सर्व पदार्थांच्यावरती तरी उदास असतोच, पण जो स्वतःच्या देहावरती देखील उदास असतो. महाराज म्हणतात की भक्त ऐसे जाना जे देही उदास. स्वतःच्या देहावर जो उदास असतो तो इतरांच्या ठिकाणी गुंतेल कसा? म्हणून भगवत भक्तीमध्ये उदासीनता ही अतिशय महत्त्वाची आहे. त्याचं पुढचं लक्षण समर्थ सांगतात तापसी, म्हणजे तपश्चर्या करणारा. आता तपश्चर्या करणारा म्हणजे कोण? आणि हल्लीच्या चालू युगामध्ये तपश्चर्या करावी का, करता येते का, असा प्रश्न आपल्याला निर्माण होतो. तपश्चर्या, तापसी, तपस्वी असे शब्द ऐकल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर एक चित्र उभं राहतं, ते असं की जंगलामध्ये एखाद्या झाडाला उपराटा टांगून एखादा साधक ऋषी तपश्चर्या करायला लागलेले आहेत. पायाच्या एका अंगठ्यावर उभा राहून तपश्चर्या करायला लागलेले आहेत. काही लोखंडाच्या काट्यावरती झोपून अशा प्रकारची तपश्चर्या करतात, असं आपल्याला चित्र दिसतं.
पण हे प्रतिकात्मक असणारी चित्र आहेत. तपश्चर्या किंवा तप या शब्दाचा अर्थ आहे कठोर परिश्रम. कठोर परिश्रमाला तप असं म्हणतात. कोणतीही गोष्ट साध्य करायचं असेल तर परिश्रमाशिवाय साध्य होत नाही. कठोर त्याचा अभ्यास केल्याशिवाय मनाला त्या ठिकाणी स्थिर करून ते मनाकडून ते काम करून घेणं याला तपश्चर्या म्हणतात. पूर्वीचे लोक त्या पद्धतीने तप करत होते, आताही तपश्चर्या आहे. वैज्ञानिक जे आहेत ते कठोर साधना करतात, तप करतात. त्या तपश्चर्येचं फळ म्हणून त्यांना नवनवीन शोध प्राप्त होतात, नवीन नवीन असणाऱ्या गोष्टी, सिद्धांत कळतात त्यांना. हे त्यांचं तप आहे. गायक मंडळी उत्तम तऱ्हेची रागदारी, उत्तम तऱ्हेचं संगीत, उत्तम तऱ्हेचं गाणं आपल्यासमोर जे पेश करतात हे एकाएकी होत नसतं. त्याला त्यांनी साधना केलेली असते, तपश्चर्या केलेली असते. बारा बारा वर्ष गुरूंच्या घरामध्ये राहून पहाटे चार चार वाजता उठून तो रियाज करावा लागतो गाण्याचा, तेव्हा ते गाणं साध्य होतं, त्याला तप म्हणतात. कोणत्याही गोष्टीची आपल्याला गोड फळं जर चाकायची असतील तर त्याकरता तप हे करावंच लागतं. तपाशिवाय काही साध्य होत नाही. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, तपेविन दैवत दिधल्याविन प्राप्त आणि गुजेविहीन हित कोण सांगे. म्हणून तपश्चर्या ही अतिशय महत्त्वाची आहे. आपल्याला सध्याच्या युगामध्येही तपश्चर्या करता येते. ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला मोठं व्हायचं आहे, ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला काहीतरी विशेष करून दाखवायचं आहे, त्याच्यासाठी परिश्रम करणं, त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या प्रलोभनाला बळी न पडणं हे तपाचं लक्षण आहे. म्हणून आपल्याला कसं होतं, थोडं जर काहीतरी आपण केलं की आपल्याला पुरस्कार मिळतात, आपल्याला शाबासकी मिळते, आपली वाहवा होते. त्यावेळेला आपल्याला असं वाटतं, वा वा वा, मी धन्य झालो, मला हे साध्य झालं असं वाटतं. ते प्रलोभन आहे. त्या प्रलोभना प्रलोभनामध्ये अडकून पडला की त्याची तपश्चर्येचा भंग झाला. म्हणून विश्वामित्रांची गोष्ट सांगितली जाते. साठ हजार वर्ष तपश्चर्या विश्वामित्रांनी केली आणि ते तपभंग करण्याकरता इंद्राने मेनकेला त्या ठिकाणी पाठवलं आणि तिच्या प्रेमामध्ये विश्वामित्र अडकले आणि तपश्चर्येचा भंग झाला. याचा अर्थ काय? परिश्रम करत असताना थोड्या परिश्रमाने एखादी गोष्ट मिळाली की त्यात अडकून पडला की पुढचं साध्य होतं ते बाजूला राहतं. तसं अडकून न पडता परिश्रम करून आपल्या ध्येयापर्यंत जाणं ही तपश्चर्या आहे. भक्तीमध्ये सुद्धा ही तपश्चर्या करावी लागते. तुकाराम महाराजांनी पंधरा दिवस भामचंद्रांच्या डोंगरावरती जे अनुष्ठान केलं, अन्न पाणी वस्त्र निवारा सर्वाचा त्याग केला आणि कठोर पंधरा दिवस जी साधना केली त्या साधनेमुळे महाराजांना त्या ठिकाणी भगवंताची प्राप्ती झाली.
समर्थ रामदास स्वामींनी बारा वर्ष गोदावरीच्या नदीमध्ये कमरे इतक्या पाण्यामध्ये उभा राहून साधना केली, पुरश्चरण केलं, तेव्हा ते प्राप्त झालं, ते तपाचं फळ आहे. म्हणून तापसी ही तपश्चर्या भग भगवत भक्तीमध्ये महत्त्वाची आहे. आणि पुढचं लक्षण सांगितलं ब्रह्मचारी. भक्तानं ब्रह्मचारी असावं. याचा अर्थ तुम्ही म्हणाल लग्नच करायचे नाहीत का, संसारच करायचा नाही का? समर्थाने ब्रह्मचर्य पालन केलं मग आम्ही तसंच करावं का? समर्थ असं सांगत नाहीत किंवा कोणतेही संत असं सांगत नाहीत. तर ब्रह्मचारी या शब्दाचा अर्थ काय? ब्रह्मचर्य म्हणजे काय? विवाह न करणं एक ब्रह्मचर्यामधला एक प्रकार झाला, पण ते संपूर्ण ब्रह्मचर्य होऊ शकत नाही. ब्रह्मचर्य या शब्दाचा अर्थ की काम या विकाराला मन त्या ठिकाणी त्याच्यामध्ये अडकलं नाही नाही पाहिजे, मन त्याच्यामध्ये लिप्त नाही झालं पाहिजे, मन अलिप्त राहिलं पाहिजे. म्हणजे कसं, ज्याप्रमाणे सूर्य आकाशामध्ये उगवलेला असताना तो डबक्यामध्ये प्रतिबिंब पडतं, तळ्यामध्ये प्रतिबिंब पडतं, ओढ्यामध्ये पडतं, नदीमध्ये पडतं, परंतु तो कशातच नसतो, सगळ्यामध्ये असून सुद्धा त्यापासून अलिप्त असतो. ही जे ते सूर्याची वृत्ती आहे ती त्या भक्ताच्या मनाची वृत्ती असली पाहिजे. तो संसारामध्ये असला तर पाहिजे, पण त्या ठिकाणी नसला पाहिजे. असोनी नसावे असं एक सूत्र आहे. असोनी नसावे म्हणजे कसं, तर कमळाचा दृष्टांत दिलेला आहे. सत्यवादी करी संसार सकळ, अलिप्त कमळ जळी जैसे. पाण्यामध्ये असून सुद्धा कमळ पाण्यापासून अलिप्त असतं, म्हणजे पाणी त्याच्या ठिकाणी लिंपत नाही त्या कमळाच्या पानाला. तद्वत संसारामध्ये असून संसाराचा भोग घेत असताना सुद्धा मनाने तो त्या ठिकाणी गुंतत नाही. जे शरीराच्या वाट्याला आलेले भोग आहेत ते शरीराचे म्हणून शरीरावरती सोपवतो. शरीर आपलं कर्म करतं, पण तो त्यापासून भक्त असतो, तो त्यापासून मनाने वेगळा असतो. म्हणून तुकाराम महाराजांना दोन जरी पत्नी असल्या तरी तुकाराम महाराज हे ब्रह्मचारी आहेत. नाथ महाराज संसारी जरी असले तरी ते ब्रह्मचारी आहेत. नवे नवे भगवान श्रीकृष्ण परमात्मा सोळा हजार एकशे आठ पत्न्या असून सुद्धा तो ब्रह्मचारी आहे. एका प्रसंगामध्ये <clears throat> राजसूय यज्ञ सुरू होता आणि त्यामध्ये एक मृत झालेला ब्राह्मण घेऊ त्याचं प्रेत घेऊन त्याची पत्नी त्या यज्ञ दरबारामध्ये आली आणि ते प्रेत यज्ञकुंडासमोर टाकलं.
आणि शोक करायला लागले की माझा पती त्या ठिकाणी मरण पावलेला आहे, तुमच्या एवढ्या सर्वांच्यामध्ये जो कुणी पुण्यवान असेल त्या पुण्यवान महात्म्यानं माझ्या पतीला जिवंत करावं. असं म्हटल्यानंतर सर्वजण खाली मान घालून बसले. कोणामध्ये एवढी ताकद नव्हती की त्याला जिवंत करावं. तेव्हा भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने पाण्याची झारी हातामध्ये घेतली, भर सभेमध्ये संकल्प केला की मी आजन्म ब्रह्मचारी असेन तर हे प्रेत जिवंत व्हावं असा संकल्प करून ते पाणी त्याच्या तोंडामध्ये घातल्यानंतर ते प्रेत जिवंत झालं. तो मनुष्य उठून बसला. सगळे आश्चर्य करायला लागले, हे कसं शक्य आहे? लहानपणामध्ये गोकुळामध्ये त्यांनी केलेले पराक्रम सर्वांना माहीत होते. पुढे जाऊन सोळा हजार एकशे आठ स्त्रियांच्या बरोबर लग्न केले हेही माहिती होतं आणि प्रतिज्ञा केली आजन्म ब्रह्मचर्य. तर याचा अर्थ असा की तो कशामध्येही अडकत नव्हता, कशामध्ये तो लिंपत नव्हता, हे त्याचं लक्षण आहे. गोपींचं एवढं प्रेम भगवंतावर होतं, भगवंताने एवढं प्रेम त्या गोपींच्यावरती केलं, परंतु मथुरेला जाण्याचा ज्यावेळेला प्रसंग आला त्यावेळेला एका क्षणाचाही विचार न करता सर्वाचा त्याग एका क्षणामध्ये देवाने केला आणि त्या ठिकाणी निघून गेली तिथून. हे असणारं लक्षण अलिप्ततेचं आहे, त्यालाच ब्रह्मचर्य असं म्हणतात. शरीरानं संसार करत असला तरी मनानं त्याच्यामध्ये न गुंतणं हे ब्रह्मचर्याचं लक्षण आहे. भक्ताच्या ठिकाणी हे लक्षण असायला पाहिजे. समर्थ म्हणतात अशा लक्षणाचा जो असणारा तो भक्त आहे. आणि म्हणून निवाला मनी लेश नाही तमाचा, जो अंतःकरणामध्ये सर्व प्रतीनं शांत झालेला आहे, अंतःकरण त्याचं तृप्त झालेलं आहे, कुठल्याही प्रकारची खळबळ त्याच्या मनामध्ये नाही, शांत हृदय झालेला आहे, प्रशांत आत्मा म्हटलेला आहे त्याला. असा जो झालेला आहे त्याच्या अंतःकरणामध्ये तमोगुणाचा म्हणजे अज्ञानाचा किंवा कोणत्याही प्रकारच्या मोहादी असणाऱ्या लक्षणाचा लवलेश सुद्धा त्याच्या अंतःकरणामध्ये नसतो. अशा प्रकारचा असणारा तो भगवत भक्त आहे आणि तोच सर्वोत्तमाचा दास आणि धन्य अशी त्याला उपाधी त्या ठिकाणी प्राप्त करून दिलेली आहे. म्हणून जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा असं समर्थ सांगतात. तेव्हा ही सर्व भक्तांची लक्षणं या सर्व श्लोकांच्या मधून समर्थ आपल्याला सांगतात. त्यापैकी काही लक्षणाचा विचार या श्लोकामधून आपण केला. मंडळी, चिंतन आपल्याला आवडलं का ते जरूर कळवा. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, इतरांच्यापर्यंत त्याची माहिती द्या. भेटूया मंडळी पुन्हा पुढच्या चिंतनामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.